हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Assimilation. Assimilationचा मराठीत अर्थ एकजीवता, एकरूपता, पाचन, आत्मसात करणे किंवा होणे, विलिनीकरण, समावेशन, सामिलीकरण किंवा समानीकरण होत आहे. Assimilationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Assimilation is always the end product. दुसरा वाक्य आहे, Something has gone wrong with this process of assimilation. तिसरा वाक्य आहे, The nitrate assimilation usually takes place in leaves. चौथा वाक्य आहे, The committee proposed the assimilation of refugees into the society. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.